त्र्यंबकेश्वर येथे रक्तदान शिबिरात 105 रक्तदात्यांनी केले रक्तदान. त्र्यंबकेश्वर येथे नगरीचे भूषण कैलासवासी गिरीश अप्पा दीक्षित यांचे 23व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 105 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले आहे. त्र्यंबक नगरीचे भूषण व येथील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जडणघडणीत मोलाचा सहभाग असलेले पत्रकार, माजी नगरसेवक, व्यासंगी व्यक्तिमत्व कैलासवासी गिरीश अप्पा दीक्षित यांच्या स्मृतीनिमित्त दरवर्षी जनकल्याण रक्तपेढीच्या सहयोगातून येथे रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी येथील श्री लक्ष्मीनारायण चौकात कैलासवासी गिरीश अप्पा दीक्षित स्मृती मंच यांनी जनकल्याण रक्तपेढी नाशिक यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले. दुपारी 4 वाजता कैलासवासी दीक्षित यांचे प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. रात्री 9 वाजेपर्यंत नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने येऊन रक्तदान केले. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर आदित्य बोंदर, संजय कुलकर्णी, अरुण कुलकर्णी, प्रदीप देशमुख, नयन गोसावी, योगेश राठोड, वाल्मिक माळुंज, देविदास भांगरे, सोपान गारे, उमेश गांधाळे, केशव गोडसे, मंजुषा आहेर, अर्चना पवार आदींसह नगरीतील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त कैलास घुले यांनी जनकल्याण समितीला 10,000 रुपयांची देणगी दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेश दीक्षित, नितीन दीक्षित, ॲडव्होकेट पराग दीक्षित, महेंद्र दीक्षित, समीर दीक्षित, गिरीश जोशी, नितीन माळी, आदित्य दीक्षित, ॲडव्होकेट शुभम दीक्षित, ओम दीक्षित, अजिंक्य जोशी, बाबूराव उगले यांचेसह श्री लक्ष्मीनारायण चौक मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान प्रतिष्ठित व्यापारी रामेश्वर सारडा यांनी आजपर्यंत 54 वेळा रक्तदान केले, तर निस्वार्थी कर्मयोद्धा अक्षय नारळे यांनी 45 वेळा रक्तदान केले. त्यामुळे अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.